शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून मिरज विधान मतदारसंघावर दावा, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून स्वतःची उमेदवारी जाहीर, मिरज मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचा, सचिन कांबळे मागणी करणार. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीतील पक्षांतर्गत वाद उफाळून आलाय. आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मिरज मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेनेचा असल्याचा दावा करत भाजप पक्षाने eknathshinde शिवसेना पक्षाला हा मतदारसंघ सोडून आगामी मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष सचिन कांबळे यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली. शिवसेना पक्षश्रेष्ठींकडे यांची मागणी करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पालकमंत्र्यांनी मिरज विधानसभा क्षेत्राकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही महिला आघाडीच्या जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी केला आहे. यावेळी जिल्हा युवा सेना प्रमुख सचिन कांबळे, SANGLI जिल्हा संपर्क प्रमुख महिला आघाडी सुनीताताई मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, जिल्हा समन्वयक मतीन काझी, उमाकांत कार्वेकर, नानासाहेब शिंदे, महादेव सावंत, मयूर गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मी सचिन कांबळे, युवा सेना जिल्हा प्रमुख, 281 मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे SANGLI जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने यापूर्वी 1995, 1999 व 2004 साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. 2009 साली हा मतदारसंघ आरक्षित झाला, त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून बीजेपीला हा मतदारसंघ सोडला. सलग 3 वेळा बीजेपी ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले, परंतु या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की बीजेपीने देखील जसं 2009 साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून या मतदारसंघाच्या बाबतीत बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.